माता भवानी तू लक्ष्मी स्वराज्याची अष्टभुजा जणू कलीच्या युगे मावळवासिनी पुण्यनिवासिनी राष्ट्र उभारणी तू वरदे. धाक हा म्लेंछांना आधार लोकांना स्मरणे जिच्या जगी पुण्य मिळे. शिवरायांची तू शक्ती परात्पर दिव्य.
घोड तो दौडीत सोडणार.
हो घोड तो दौडीत सोडणार, चाकर शिवबाच होणार. हे!
अंश पर सैन्य कंस पर व्योमनिच्छ वंश पर जय शिवराज है.
महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टपदान विस्तृत अष्टराम जागृत शस्त्रास्त्र पारंगत नाना अलंकार मंडित.
जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबाची माता भाग्य कोणते असून, हिंदवी स्वराज्याची पताका अभिमानाने डोलते. लक्ष देव नायका, मी जिजाऊ बोलते. जय भवानी, जय शिवाजी.
जाधवांची कन्या मी भोसलेंची सून, जाधवांची कन्या मी भोसलेंची सून, शिवबाची माता भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते, हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊ नका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. नमस्कार. माझी ओळख तर मी आपणास करूनच दिलेली आहे. आम्हाला अखंड हिंदुस्थानात छत्रपती शिवाजी महाराजांच्या माता म्हणून ओळखले जाते. आम्हाला गर्व आहे, आम्हाला अभिमान आहे की अखंड हिंदुस्थानातील मराठ्यांचा वाघ आमच्या पोटी जन्माला आला.
शिवनेरी या डोंगरी किल्ल्यावर इसवी सन सोळाशे तीस रोजी आमच्या आमच्या शिवबाचा जन्म झाला. सारे तसे आनंदून गेले होते. लोकांनी हत्ती घोड्यांवरून संपूर्ण राज्यात मिठाई वाटली. आमचे पाच पुत्र मृत्युमुखी पडले होते. शेवटी एकटे जगले ते म्हणजे शिवाजी. आम्ही तुळजा भवानीला एक प्रार्थना केली की देवी देवी कुळाला, देशाला, धर्माला अभिमान वाटेल असा पुत्र आमच्या पोटी जन्माला येवो. ह्या सद्गुणी पुत्राला जन्म देऊन शिवाई देवीचा कृपा प्रसाद म्हणून त्याचे नाव शिवाजी ठेवले आणि आम्ही त्यांना इतिहासाचे बाळकडू पाजले. नंतर ते शिवाजी अखंड हिंदुस्थानाचे छत्रपती झाले आणि त्यांनी स्वराज्य निर्माण केले. लोक म्हणू लागले, प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहसुनो शिवसैशा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते.
अंगणातली तुळस, गोट्यातली गाय आणि घरातली माय, ह्यांच्यावर कुणी वाकडी नजर टाकली तर ह्यांच्यावर गैर केली जाणार नाही. घेऊन जायला गर्दन मार ह्यांची. जय भवानी, जय शिवाजी.